बीड जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड व सुदर्शन घुले यांना महादेव गीते व आठवले यांच्याकडून मारहाण झाल्याचे वृत्त प्रसारमाध्यमावर पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर बीड जिल्हा कारा प्रशासनाकडून हा झालेला सर्व प्रकाराला फेटाळणी देण्यात आली असून आता महादेव गीतेसह आठवले गँगला छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी हलवण्यात आल्याचं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. ह्यावेळेस महादेव गीतेसह काही कैदी यांना पोलीस व्हॅनमध्ये बसून छत्रपती संभाजीनगर येथील कारागृहामध्ये पाठवण्यात येत असताना काही कैद्याकडून असं देखील सांगण्यात येत आहे की वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच आज आम्हाला सकाळी मारहाण झाल्याचं त्यांच्याकडून आरोप केला जात असून बीड जिल्हा कारागृहातील सर्व C C T V check करण्यात यावे, म्हणजे सत्य परिस्थिती काय आहे हे सर्वांच्या समोर येईल असं देखील ह्यावेळी व्हॅनमध्ये बसलेल्या कैद्याकडून सांगण्यात येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. वाल्मिक कराड व सुदर्शन घुले यांना मारहाण झाल्याचे वृत्त सर्वकडे पाहण्यास मिळाले असून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील त्यांचे मत ह्याविषयी व्यक्त केलेलं आहे. परंतु महादेव गीतेसह आठवले यांना बीड येथील कारागृहामधून छत्रपती संभाजीनगर ह्या येथील कारागृहामध्ये रवानगी करीत असताना काही कैद्याकडून असा देखील आरोप करण्यात आलेला आहे की बीड जिल्हा कारागृहामधील सर्व C C T V check करण्यात यावे, उलट वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच आम्हाला मारहाण झाल्याचा आरोप देखील त्यांनी ह्यावेळेस केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र आता बीड जिल्हा कारागृहामधील C C T V footage कधी समोर येणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले यांना मारहाण झाली आहे की की महादेव गीते व आठवले गँग यांना मारहाण झालेली आहे हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच असल्याचं पाहण्यास मिळत आहे. मात्र बीड जिल्हा कारागृहाकडून हा सर्व आरोप जे आहे तो फेटाळण्यात आल्याच्या नंतर बीड येथील कारागृहामध्ये असलेले महादेव गीते व आठवले ह्या कैद्यांना छत्रपती संभाजीनगर येथील कारागृहामध्ये पोलीस व्हॅनमध्ये बसून पाठवण्यात आल्याचं देखील आपल्याला आता पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र हा सर्व प्रकार काय आहे तो अद्यापही स्पष्ट होत नसल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्स.